नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांना देवाज्ञा झाली तेव्हा दशक्रिया विधीसाठी बकासूर आणि सर्जाने दर्शन घेतला होता. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आवडता नंदी म्हणजे ज्या बैलामुळे या बैलगाडा क्षेत्रात आलं तो म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आणि रणजित निंबाळकर सरांचा हृदय काळीज हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, दशक्रिया विधीला या दोन्ही नंदींनी दर्शन घेतला आणि मित्रांनो, योगायोग म्हणजे आज एक नंबर केला. बकासूरने देखील एक नंबर केला आणि हिंदकेसरी सर्जाना देखील एक नंबर केला. खूप भारी वाटतंय मित्रांनो. जर आज सर असते तर नक्कीच आपल्या कानावर हे शब्द पडले असते की गाडी खूप छान पळाली, यातील मात्र शंका नाही. नक्कीच नक्कीच बकासूर देखील माझा जीव की प्राण आहे आणि सर्जा देखील जीव की प्राण आहे, हे वाक्य नक्कीच आपल्याला ऐकायला मिळाले असते. आज सर्जा आणि बकासूरचे दोघांचे एकत्र एक नंबर सामना निकाल पाहून आज सर खूपच खुश झाले असते. मित्रांनो, खूपच भारी वाटते. आजच्या अजितदादा केसरी मैदानानंतर आपला हिंदकेसरी सर्जा, वेगाचा शेवट सर्जा नक्कीच रणजित निंबाळकर सरांचं नाव मोठं करत आहे. हे रणजित निंबाळकर सर नाव अजरामरच राहणार आहे, कारण की प्रत्येक मैदानात आता सर्जा मालकासाठी पळत राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.